नमस्कार, JM न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
क्रमांक 4च्या वतीनं आम्ही काँग्रेस पक्ष असेल, BJP असेल, त्याचबरोबर उबाठा असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, बहुजन वंचित आघाडी असेल, या सर्वच आघाडीतल्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रभाग 4मध्ये स्वयंघोषित चांगल्या पद्धतीनं पारदर्शकपणे आपल्याला ज्या पद्धतीनं मतदान करायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं प्रत्येक आपल्या घरातल्या व्यक्तींना, आपल्या म्हाताऱ्या माणसांना घेऊन आपलं मतदान केंद्रावर पोच करून शांतता पद्धतीनं मतदान करून घेतलेलं आहे. वास्तविकता बघता विलासराव जगताप साहेब असतील, त्याचबरोबर विक्रमदादा सावंत असतील, त्याचबरोबर सुरेशराव शिंदे सरकार असतील, विश्वजित कदम साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रभाग क्रमांक 4 मान्य करून आम्ही चांगल्या पद्धतीनं 100पैकी 90% आम्ही मतदान प्रभाग 4 क्रमांकमधून लिफाफा या चिन्हाला देत आहोत.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.